तुमचं आपल्या या चॅनलमध्ये स्वागत आहे मित्रांनो. मी Sandeep Erande. आज ना मित्रांनो अति थंडी वाजू राहिली, काय सांगा तुम्हाला. आज थंडी लई आहे, म्हणजे एवढं थंडी सुटली ना आज की थंडी ज्यादा वाजू राहिली, असं थंडी पण ज्यादा आहे. आणि तुमच्याकडे बी काय आहे काय नाही ते थंडीचं पण आहे का नाही ते सांगा मित्रांनो. आणि दुसरी गोष्ट काय मित्रांनो की विषय टाकलाय आपण मोसंबी तुमच्याकडे काय भाव मागतात आहे का नाही, काय भाव आहे मोसंबीला ते पण कमेंटमध्ये जरूर सांगा. आणि आज काय झालं मित्रांनो, दिवसभर आहे ना आज आपले काम होते, फवारणी चालू होती, मोसंबीला फवारणी घेतली, परत ऊसाला बी पाणी चालू आहे सध्या, कारण आता ऊस जायला समजा पुढच्या महिन्यात आपलं ऊसच जातील समजा आता, त्यासाठी आपल्याला एक एक दोन दोन पाणी द्यायचे मित्रांनो. आणि आज काय झालंय, थंडी ना, थंडी लई सुटली आज, म्हणजे रूम मध्ये असून बी ना तुम्हाला सांगतो अशी थंडी वाजू राहिली, त्याच्यामुळे टोपी बिपी घातली मित्रांनो आज. काय करता, तुमच्याकडे मोसंबीला काय मार्केट आहे ते पण सांगा, आणि तुमच्याकडे आहे का नाही मोसंबी पीक, तर आमच्याकडे तर आहे, अजून तर त्याला काही मार्केट नाही मित्रांनो मोसंबीला. आमचं म्हणजे यंदा ह्या वर्षी काय झालंय की गेल्या वर्षी मोसंबीला ह्या दिवसामध्ये जवळजवळ 55 ते 60 रुपये मार्केट होतं. आता ह्या वर्षी काय झालं की 20, 22, 25 काय असं मागते लोक आज. यावर्षी लईच अवघड काम झालंय. म्हणजे अजूनपर्यंत काही काही शेतकऱ्याची बाग तशीच लटकली मोसंबीची. माझा पण तसाच आहे, काय सांगा मला, ते पण द्यायला नाही अजून. टोपी घातली मित्रांनो, पण टोपीनं काय होतंय ते जरा इथं असं हे हो राहिलंय. थंडी आहे आज, थंडी जादाच आहे जरा. काल 2 दिवसापासून जरा जादा थंडी सुटली, परवाच्याला कमी होती पण कालपासून आणि आज तर खूपच आहे. म्हणजे आज मी शेतात होतो ना, 5-5:30 वाजताच थंडीला सुरुवात झाली. तुमच्याकडे मोसंबी आहे का नाही ते बी कमेंटमध्ये जरूर सांगा. आणि काय मागतात आता, काय झालं मित्रांनो, काही काही ठिकाणी काय झालंय की मोसंबीचे भाव मध्यंतरी चांगले वाढले होते, परत कमी झाले. आता तर असं झालं की 20-22 रुपये ना रुपये मागतात, म्हणजे 20-22 रुपयांना सध्या मागू राहिले. पण आता काय होतं की बाबा सुरुवातीलाच 20-22 रुपये भाव होते मध्यंतरी, आणि आता शेतकऱ्यांना काय केलं की बरेच दिवस ठेवले की भाव वाढन भाव वाढन ह्या अपेक्षांना ठेवल्या होत्या. म्हणजे त्याच्यात काही आता काय म्हणू आपण त्याला, त्याच्यात नुकसान पण झाली. आणि परत इतके दिवस ठेवल्यामुळं काय झालं की आता वजन पण त्याला चांगल्या पद्धतीने मिळणार नाही.
आणि भाव तर काही वाढायला तयार नाही. म्हणजे यावर्षी चौकड तेच झालंय, सगळ्या मालाची बोंब ह्यावर्षी अशीच मित्रांनो. कपाशी 6,500 रुपये क्विंटल चालली, कांद्याला बी चांगल्या पद्धतीचा भाव नाही, कांद्याचं बी हे झालंय. परत तुम्हाला सांगतो सोयाबीनला पण तेच होते सुरुवातीला, पण आता थोडेफार सोयाबीनचे भाव वाढले. मकाला पण तसंच झालतंय, मकाचे आता कुठं 1700, 1750, 1800 पर्यंत चालायला लागलंय. म्हणजे काय झालंय शेतकऱ्याचं काय होतंय की सगळं शेतकरी उत्पन्न काढतोय, कष्ट घेतोय, घाम गाळीतोय, पण नेमकं अडतं कुठं शेतकऱ्याच्या का भावापाशी, का त्याच्या मालाला योग्य भाव मिळत नाही. त्याच्यामुळे शेतकरीच ती एक अडचण होऊन जाते मित्रांनो. म्हणजे बघा ना तुम्ही आता ह्या सालामध्ये आता केळीचे चांगले भाव होते बरं का, ते पण चालूमध्येच म्हणजे इतके मार्केट ढसळले केळीचं की काही काही शेतकऱ्यांनी ते काढून उपटून फेकून टाकले. म्हणजे इथपर्यंत केळी ढसळले, मार्केट ढसळले. आणि तरी बी सिटीमध्ये तुम्हाला सांगतो मोठे मोठे जे शहर आहे ना तिथे 40-50 रुपये डझन केळी आहे. फक्त शेतकऱ्याकडून घेताना व्यापारी लोक फुकट घेऊन जातात, म्हणजे 3 रुपये 4 रुपये किलोना शेतकऱ्याला मागतात. आणि तिकडं सिटीमध्ये शहरामध्ये 40, 50, 60 रुपये केळी आज पण विकतात. आणि इकडं शेतकऱ्याला सांगते भाव नाही, हे नाही, काय अवघड समस्या आहे मित्र खूप. म्हणजे आपण जे म्हणतो ना शेती का परवडत नाही, तर त्याला फक्त हे कारण आहे की शेतकऱ्याच्या मालाला योग्य भाव मिळत नाही म्हणून शेती परवडत नाही. नाही तर असं नाही की बुवा शेती परवडत नाही, फक्त मालाला जर भाव योग्य असले ना तर शेती 100% आणि तशी बी परवडती. कारण कसं की बुवा कोणते न कोणतं उत्पन्न आपल्या शेतमालाचे कसं आहे की शेतकऱ्याकडे 2-3 उत्पन्न राहतात, मग एखाद्या उत्पन्नामध्ये होऊन जाते बुवा, कमी जादा होते. पण ह्या वर्षी असं झालं की बरेचसे उत्पन्न असे झाले की भावच मिळाला या वर्षी, असं झालंय. नमस्कार, राम राम जाधव भाऊ, इकडं पण ह्या चॅनलला पण येता तुम्ही. काय चाललंय आता, काय चालू आहे सध्या? काय झालंय शेतामध्ये आज आपण लाईव्ह घेतलंय ते याला बळीराजा ब्लॉगचे चॅनलला लाईव्ह होतो आपण, आणि 5:30 5:45 वाजेपर्यंत चाललंय, 5:30 वाजेपर्यंत. थंडी वाजायला लागली, घरी आलोय, थोडं फ्रेश झालोय आता, पण थंडी ना आज जरा जादाच आहे, म्हणजे कालच्या पेक्षा आज जरा जादा वाजू राहिली थंडी. थंडीचं प्रमाण पण वाढत चाललंय, पण वाढा ना का, थंडीनं काही होत नाही समजा, थंडीचं काही विषय नाही राहत, थंडी पाहायचीच आता या दिवशी आहे की नाही, मालाला गव्हाला याला त्याला लागते. तुमचं काय चालू आहे सध्या, काय करू राहिले?
ऊसाचे. ऊस गेलाय, दुरी होती, खोड्याचा ऊस होता. हा, आता नांगरट काढून त्याला जरशी वाळून द्या लागेल, नाही का नाही? वाळल्यानंतर मग रोटाव्हेटरना होऊन जाते भुगा, पण मग थोडा त्याला नांगरट बी काढून ताबडतोब जमत नाही. नांगरट काढले थोडं मग उन्हात थोडं वाळत आहे ती, नंतर मग रोटाव्हेटरनं होऊन जाते भुगा. कारण आता ऊसाचं रान म्हणलं की थोडं बेट फिट निघतात. आधी रोटा हाणला असेल ना, रोटा हाणून नंतर नांगरट काढायची. सेकंडमध्ये जर रोटा हाणला ना भाऊ, आपण सेकंडमध्ये जरा साऱ्या साऱ्या जर रोटा हाणला सेकंडमध्ये, तर बरचसं भुगा होऊन जातो त्या याचा, कटाचा, टिपराचा. म्हणजे रोट्या नाही ना, मग आधी रोटा हाणायचा सेकंडमध्ये आणि नंतर नांगरट काढायची. नंतर नांगरट आडी काढायची, जशा सऱ्या आहेत तशा नाही काढायची. आधी रोटा जरा असा हाणला का मग आडी नांगरट जर काढली समजा, तर मग चांगलं ऊसाचं रान फुटून निघतं, हे असं होतंय. आणि ऊसाचं कसं आहे की 100% त्याला रोटा हाणूनच, आपलं नांगर हाणूनच तयार करावं लागतंय, आहे का नाही? ते बाकी असं सरकीचं याचं त्याचं जमतंय, थोडं कपाशीचं असलं तर रोटा, डबल रोटा बिटा हाणून तयार होऊन जातंय. नाही, आता कांद्याच्या लागवडीच व्हन ना आता डिसेंबर, आमच्याकडे कसं आहे की अजून नाही, पण डिसेंबरमध्ये होतं सुरू. काही कपाशी निघल्या समजा, कपाशीच्या जागेवर लावतात कांदे, कपाशीच्या जागेवर परत कांदे, काही गहू असे करतात. ऊस कोणत्या कारखान्याला घातला भाऊ? ऊस कोणत्या कारखान्याला गेलाय? हा, ऊस कोणत्या कारखान्याला घातले तुम्ही? काय भाव मिळालाय ऊसाला? त्याच्यात काय मित्र, रात पण मोठी आहे आता. म्हणजे जसं उन्हाळ्यामध्ये काय होऊन जात आहे की दिवस मोठा होतोय, आहे की नाही? आता जानेवारी नंतर दिवस थोडा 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 मोठा होत जातो, रात लहान लहान होत जाते. आता सध्या रात मोठी आहे, म्हणजे रात्री ना असं तुम्ही लवकर जर झोपले ना तर 3:30-4लाच सूद येते. <laughs> लवकर सूद येऊन जाते, कारण रात मोठी असल्यामुळे झोप पण होती.
आणि दिवस लहान आहे. आता 5:30ला दिवस माळला जातो. तसं उन्हाळ्यामध्ये कसं आहे की 7, 7:15 वाजेपर्यंत दिवस माळत नाही उन्हाळ्यामध्ये. म्हणजे आपण 7, 6:45, 7:15, आपलं 6:45, 7 वाजेपर्यंत शेतामध्येच राहतो उन्हाळ्यामध्ये. पण ह्या दिवसामध्ये, हिवाळ्या दिवसामध्ये कसं आहे की दिवस लवकर माळतो, रात मोठी राहते आणि दिवस लहान राहतो, असं राहतं. हे आमचं गाव आहे इकडे जाधव भाऊ. हे आपलं वरची रूम आहे, म्हणजे वरच्या रूम मध्ये असतोय आपण. हे आपलं व्हिडिओ व्हिडिओ सगळे वरच्या रूम मध्ये चालतात इथं समजा. आणि खाली याच्या खाली मग आपण राहायला खाली आहे. म्हणजे हे रूम आपले स्पेशल आपल्यासाठी समजा. <laughs> म्हणजे काय होतं, डिस्टर्ब होत नाही. आता लाईव्ह मध्ये आपण असलो, घरचे असले, मग कोणी कोणी बोलत राहतं मध्ये मध्ये मध्ये, आहे की नाही? त्याच्यामुळे इकडे कसं आहे, वर आपलं सेपरेट राहत आहे. आज थोडं जायचं होतं बाहेर तिकडं दुसऱ्या गावामध्ये, पण आज काय झालं की थंडी लईच वाजायला लागली. मला जाऊ दे नको, आज सकाळी जाऊ म्हणलं. आता मित्राकडे जायचं होतं भेटायला. खोकला येतोय. काय झालंय, मोसंबी खाल्ल्यामुळे जरा, मोसंबी खाल्ली, पाणी पिलंय, त्यांना आणखीन हो राहिलंय. मोसंबी खातोय माणूस, आता गोडीला आलेले आहे सध्या. मोसंबी गोडीला आल्या, मग ते शेतात गेलं का माणूस एखाद्या अर्धी मोसंबी खातेच, असं होऊन जात आहे. कांदे कधी लावता? डिसेंबर मध्ये लावताय का जानेवारीत? कारण आमच्याकडे आता जवळजवळ 1, 2, 5 तारखेपासून समजा 5 डिसेंबर पासून होते सुरुवात लागवडी. कारण रोपं काही लवकर टाकिले, काही मागून टाकिले. परत थोडंफार या पावसामुळे बी थोडं रोपाची नुकसान झाली. ती मागून जे पाऊस पडलाय त्यांना थोडी काही मर झाली, काही पातळ बी झाली काही काहीची. म्हणजे जसं 2 एकरासाठी जर बी टाकले तर त्याच्यामध्ये कमीत कमी 1.5 एकर एवढा फरक पडला. एवढी रोपं पातळ झाली, मर झाली, पाऊस पडला, त्याच्यानंतर धुई पण होते.
आता आमचं जे आम्हाला अजून आमचा ऊस जायचा, आता तुम्ही नांगरू राहिले म्हणजे तुम्ही लय लवकर सुरू केलंय. आमचा ऊस जायचा आहे आणि तिथं मग आपल्याला केळी लावायची आहे. समजा जसं तुम्ही कांदे लावू राहिले ना, तिथं ऊसाच्या जागेवर आपल्याला केळी लावायची, खोडव्याचा ऊस आहे तो गेल्यानंतर मग फेब्रुवारीत आपण याचं G9 Ajit सीडचं G9 हे केळीचं बियाणं बुक केलेलं आहे. तर ते आपल्याला समजा फेब्रुवारीमध्ये लावायचं आहे. म्हणजे तवर ऊस बी जातोय, तवर रान बी तयार करता येतंय समजा, तवर असं होऊन जात. हे चॅनलला कसं आहे, आपण याला आता लाईव्ह यायला लागलोय थोडं थोडं. आता ते जे चॅनल आहे आपलं बळीराजा ब्लॉग, ते मोनोटाईज झालेलं आहे. आता याचे कसं आहे, याचे सबस्क्रायबर पूर्ण झाले, 1000 घंटा अजून वॉच टाइम याला बाकी आहे. 1-1.5 हजार वॉच टाइम बाकी आहे याचा. पण याला कसं आहे, मग असंच आपला टाइम भेटलं तर चालतंय आपलं, थोडंफार झालाच झाला पूर्ण असं हिशोबानं चालतंय ते. पण ते आपलं चांगलं आहे. बळीराजा ब्लॉगवर आपण नेहमी असतोय, चालत असतोय. मी काय करतो भाऊ, इकडे तिकडे आपलं शेतीचे काम नसलं समजा तर मग याच्यात टाइम देतो. कारण इकडे तिकडे जाऊन हे करूच तर आपलं हे टाइम, आणि लईच काही काम असलं पाहुणे रावळे बाहेरचे तरच मग आपण तिकडे जातोय. नाहीतर मग हे याच्यामध्ये आपलं मोबाईलमध्ये चालू राहतं, युट्यूबला, फेसबुकला. कारण याच्यातून काय होऊन जातं की काही नवीन बी माहिती होत आहेत परत, आहे की नाही, काही शेतीच्या बाबतीत म्हणा, आणखीन काही आपल्याला समजलं जातंय, काही मालाचे भाव, खत, औषधं, कोणी कोणी चर्चा करतंय, मग त्याच्यातून ते समजतंय आपल्याला परत. मग इकडे तिकडे टाइम घालूस तर काय, मग आपण काय करतो, कधी कधी घेतो <laughs> मोबाईल किंवा बसतो गप्पा मारीत, असं पण होऊन जातं. <coughs> याला आपण आहे ना, याला काय म्हणते त्याला बघा, हा खरबूज, खरबूज बघा, खरबूज. <laughs> मला ते खरबूजच येईल. म्हणजे आमच्याकडे सध्या आता खरबूजीच लागवड चालू झाली आहे. एवढ्या थंडीमध्ये खरबूज लागवडी सुरू केल्या आहे लोकांना. म्हणजे काही काही आता त्याला काही काहीला यायला लागले असते ना, असे बी काही काही, आणि काही काही ना आता लावायला सुरुवात केली नोव्हेंबर मध्येच. म्हणजे इकडे आमच्याकडे जास्त काय राहते की धरणाची जी साईट आहे की इकडे नाथसागर धरणाकडे इकडे जास्त खरबूज टरबूज हे होऊन जातंय, सुरू होऊन जातं.
ऊस कोणता होता भाऊ? ऊस कोणता लावेले? ऊस कोणता होता जो गेलाय तिथे आता? मी तर दाखिलंय तुम्हाला, आपल्याकडे 265 असते. हे खताचे भाव बघा, हे खताचे भाव आपण बरं झालं ते सापडलंय. 24 24, 24 24 0, 1850ला पहिलं मिळायचं, आता 1900 रुपये, म्हणजे 50 रुपये वाढलाय. 20 20 13, 1450, आता 1500. 9 24 24, 1900 रुपयाला होती पहिली बॅग, आता 2100. 18 21 21, 1800, आता 1975. 11 30 14, 1800, 1975. 10 26 26, 1925 ते 2100 रुपये, एवढे भाव वाढले खताचे. काय एका वर्षामध्ये म्हणजे 200-300 रुपये पर बॅग वाढते. आपले मालाचे काही वाढत नाही, आहे तेच आहे. आमचं तर मोसंबीचं असं झालं ना भाऊ, या वर्षी काय अशी कंडिशन बेकार झाल्या मोसंबीच्या की पहिले सुरुवातीला जो भाव होता 20 रुपये 25 रुपये मागायचे, तेच भाव आता मागू राहिले. म्हणजे इतके दिवस ठेवून ते पर तोट्यात गेली गंमत सगळी. वजन बी कमी झालं मालाचं, माल बी काही खराब झाला, त्यांना आणखीन हे झालंय. चला, काय करता मित्र, चला भेटू परत पुढच्या लाईव्ह मध्ये, आहे की नाही? गुड नाईट, शुभरात्री, जय जवान, जय किसान, जय महाराष्ट्र.